आपल्या आईसाठी सर्वांनी 2-5 मिनिटं शांत चित्तानं गाणं ऐकावं आणि आपल्या आपल्या आईला आठवण करावी बाबा.
बरोबर आहे.
5, 8. एका लहान मुलाची आई, लहानपणामध्ये त्याची आई त्याला सोडून गेली बाबा. आणि लेकरू लहान आहे म्हणून बापानं दुसरं लग्न केलं.
दुसरं लग्न केलं.
का तर लेकराला आई मिळावी म्हणून.
आई मिळावी.
पण त्या आईचा कर्तव्य सांगायचा कसा म्हणलं बाबा?
सांगायचा कसं?
त्या दुसऱ्या आईचं त्या पहिल्या लेकरावरती प्रेम कसं असतं बाबा?
सांगून द्या म्हणलं महाराज.
अरे बाबा, त्या लेकराच्या बापानं त्या लेकराला विचारलं, का रे म्हणलं बाळा, तुला जन्म देऊन जी आई मरून गेली, त्या आईची तुला जास्त माया येते का मी दुसरी नंतर तुला जी आई नवीन आई आणली त्या आईची तुला माया जास्त येते?
बरोबर आहे.
त्या टायमाला पोराने उत्तर दिलं बाबा.
काय उत्तर दिलं?
पोरग म्हणलं, पप्पा, जी मला जन्म देऊन आई मरून गेली ती आई खोटारडी होती.
हा हा हा
जी आई मला जन्म देऊन मरून गेली ती आई खोटी होती.
खोटी होती.
आणि आता जी तुम्ही आणलेली दुसरी आई आहे ती आई खरी आहे म्हणलं बाबा.
खरे आहे, खरे आहे.
बापाला नवल वाटलं.
हा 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 हा
जिने जन्म दिला त्या आईला खोटी म्हणतोय आणि काल आलेल्या या बाईला खरी आई म्हणतोय, असं काय भानगड आहे म्हणलं बाबा.
हा हा
त्या टायमाला पोराने उत्तर दिलं, पप्पा.
काय उत्तर दिलं?
जी जन्म देऊन आई मला मरून गेली ती आई मला म्हणायची.
काय म्हणायची?
बाळा, तू जर आगाऊपणा केलास, तू जर काही खोड्या केल्यास, मस्ती केलीस तर मी तुला दिवसभर उपाशी ठेवीन, बांधून ठेवीन.
हा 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 हा
पण म्हणला तू तशी करत नव्हती.
बरोबर आहे.
मी आगाऊपणा करू, खोड्या करू, काही करू, काही करू, तू मला गावभर शोधून आणायची आणि मला जेवायला घालायची म्हणलं वागोबा.
हा हा जेवायला घालायची.
पण आता तुम्ही जी नवीन आई आणली पप्पा, ती आई मला म्हणते, तू आगाऊपणा केलास, घरातलं काम नाही केलं, झाडू नाही मारलं, भांडी नाही घासली तर मी तुला उपाशी ठेवीन.
हा हा बरोबर आहे.
आणि मी घरातलं काम नाही केल्यावर बाबा मला खरंच उपाशी दिवसभर ठेवावं लागतं बाबा.
हा हा बरोबर आहे.
म्हणून ही नवीन आणलेली आई खरी आहे बाबा.
खरे आहे.
जसं बोलती तसं वागती.
हा हा
केविलवाण्या बाळाची
आहा
आई वाचून तवळती,
हा, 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 हा.
पण खरी आईची माया, खरी आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते, ज्याला आई नाही त्यालाच कळते. की लेकराचा गुन्हा, लेकराचा गुन्हा त्या आईसाठी माफ असतो. आणि कुटुंबात फक्त एकाचा धाक असतो. मग संकट येता बाळावरी, संकट येता बाळावरी, खंबीरपणे पाठीशी उभा राहणारा तो आपला बाप असतो.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
म्हणून या आई बापाचा कर्तव्य सांगायचा कसा म्हणजे बाबा?
सांगायचा कसा?
अगं चुकलं तुझं बाळ आई, अगं चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई. त्या लहानशा बाळाला त्याच्या आईची आठवण येते वाघोबा. आणि ते लहानसं बाळ मनातल्या मनामध्ये आपल्या आईची विनवणी करतं. काय म्हणतं बाबा?
काय म्हणतं?
अगं तू ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई.
अगं चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, तू ये ना माझी आई ग.
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई.
अगं किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला,
सांगू मी कुणाला आई, बोलू मी कुणाला.
अगं सावली निघून गेली, पडलो मी उन्हाला.
पडलो मी उन्हाला आई, पडलो मी उन्हाला.
अगं किती ग माझे हाल झालं आई सांगू मी कोणाला, सावली निघून गेली, पडलो मी ग उन्हाला. अग वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं निघून गेली गाय ग, निघून गेली गाय ग. ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, तू ये ना माझी आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
9 मासाचा गोळा तू ग पोटी वागविला,
पोटी वागविला आई, पोटी वागविला.
अग हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला,
नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला.
अग 9 मासाचा गोळा तू ग पोटी वागविला, अग हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला.
केला नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला.
अग आई विना माया, आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही ग, विश्वामध्ये नाही ग. ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
अग एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
अग तरसून गेलो तुझं रूप पाहण्यासाठी,
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
अग चंदन तो काळ तुझ्या अंतरात राही ग, हृदयात राही ग. तू ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी.